नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 20 सप्टेंबर. आजचे कांद्याचे बाजारभाव याप्रमाणे आहेत. सर्वप्रथम पाहूया लासलगाव बाजार समिती. आवक झालेली आहे 5860 क्विंटल. किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1480 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये फक्त. नंतर पाहूया सोलापूर बाजार समिती. आवक झालेली आहे 13,334 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये फक्त. कांद्याची जात आहे लाल. यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झालेली आहे 10,800 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1623 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1150 रुपये फक्त. कांद्याची जात आहे उन्हाळी. यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली आहे 2714 क्विंटल. किमान दर आहे 350 रुपये, कमाल दर आहे 1250 आणि सर्वसाधारण दर 800.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला कोणत्या बाजार समितीच्या भावाविषयी माहिती पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला जर ताजे कांद्याचे बाजारभाव माहीत करून घ्यायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज आणि ताजे कांद्याचे दर आणि बाजारभाव माहीत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.